कसलं वाढलंय का? कोणी म्हणणार नाही नदी सगळी हिरवळ दिसते.
ते बघ ना, इथं इथं थाप, इकडं हे कशी थापलाय, दाब बसलाय.
हा, वाढलंय बा सगळं.
नीट खाली फुल नगरी खेळ व्हायचा.
हा, तेवढं आहे. तर मित्रांनो, ही भीमा नदी आहे आणि ही भीमा नदीमध्ये ही जी आता आहे ना, ती ही जलपर्णी आहे. आणि आमची भीमा नदी, भीमा नदीचा पूल. आणि काल दोन दिवस जास्त पाऊस झाल्यामुळं भरपूर पाणी आलंय. अजून वरून पाणी सोडलं नाही तर सुद्धा पाण्याचा फुगा तुम्ही बघू शकता किती वरती आहे. मंदिर खाली आहे, मंदिर पूर्ण बुडालेलं आहे. आणि हे जे समोर दिसतंय हे भीमाशंकर महादेवाचं मंदिर, ही भीमा नदी. आणि खाली अशा प्रकारे हे नाही का, काय म्हणतात रे ह्याला, काय नाव आहे, जलपर्णी का गंड, काय म्हणतात ह्याला?
आपलं याला हे गेंडे.
गंड, गंड म्हणतात ह्याला, आहे का नाही? जलपर्णी.
नाही, जलपरी म्हण नको तसं.
हा.
जलपरी काय ब- बरं वाटतंय.
<laughs>
जलपरी.
जलपर्णी बरी वाटते म्हणते.
हा, ते गेंडे नको म्हणू, काय बरोबर नाही.
<laughs> आणि अशा पद्धतीने पाण्यामध्ये आलेले आहे ना. आता वरच्या खालच्या ब- सादलगाव साईडच्या प्लेटी काढल्या ना, हे सगळे निघून जाईल. आणि अजून वरून जर पाणी आलं,
आपलं हे मस्त भूमीत घे ना.
मशानभूमी आहे ना, आमच्या गावची मशानभूमी. तू किती वाजता येणार इथं परत मासे पकडायला?
हे आता आपला नऊ दहा दहा वाजेपर्यंत साडे दहा.
दहा वाजता काय?
हम्म.
मला फोन कर बरं का आले काय,
बरोबर.
मग आपण माशाचा व्हिडिओ काढू.
हम्म.